हॅलो फ्रेंड्स, मी पूजा ईशानी फॅशन डिझायनिंगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी स्लीवची डिझाईन सांगणार आहे आणि ही जी डिझाईन आहे त्याची cutting stitching दोन्ही पण सविस्तर स्टेप बाय स्टेप सांगणार आहे आणि तुम्हाला महत्त्वाच्या टिप्सही सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ही व्हिडिओ पाहून तुम्ही ही लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची स्लीवची डिझाईन करू शकाल आणि तुम्हाला ही सहज बनवता येईल आणि खूप सुंदर आणि युनिक स्टाईलची डिझाईन आहे ही. यासाठी मी रेग्युलर स्लीव्ज घेतलेली आहे, cutting आणि स्टिच केलेलं आहे अस्तरवर. आता आपल्याला वरती हे करायचं आहे डिझाईन, तर मी सेंटर काढून घेतलेला आहे मार्किंग करून. आता कॅनव्हासवर आपण त्याची डिझाईन देऊ. एक इंचाचा हे केलेला आहे बघा गॅप एक इंचावर, आणि असं शेप द्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला ही शेप द्यायचा आहे, डिझाईन करायची आहे आपल्याला स्लीव्जवर. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही शंका असल्या तर कमेंट्स बॉक्सवर कमेंट्स करा, मी नक्की त्याचा आन्सर देईल. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओ पाहताल. हे पहा, मी असे चार प्रक चार कॅनव्हास घेतलेले आहेत हे करून डिझाईन करून. आता आपल्याला अस्तरवर हे स्टिच करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे बाजूचा कॅनव्हास कट करून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा कपडा ठेवून अस्तरचा मग फोल्ड करून घ्यायचा आपण हे अशा प्रकारे. खूप सुंदर आणि खूप इझी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि दिसतंय हे लुक खूप छान. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत पहा, तुम्हाला ही सहज जमेल. नवीन जे शिकणारे आहेत त्यांच्यासाठी सांगत आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण चारही तयार करून घेतलेले आहेत. आपण साडेतीन इंचावर मार्किंग करून घेतलेले आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण टाचणी लावून घेऊ. हे पहा, तिरका शेप देऊन बरोबर अटॅच करायचं. आता तिथून वरती एक इंचावर गॅप ठेवायचा आणि वरती अटॅच करून घ्यायचं अशा प्रकारे. हे पहा, टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. आता स्टिच करून घेऊ बरोबर जिथं मार्किंग केलेलं आहे ना त्यानुसार.
खूप सोपी पद्धत आहे आणि दिसतेही खूप छान Sleeves ही. चारी बाजूनं स्टिच करून घ्यायचं आहे हे, गॅप न ठेवता. आता दुसऱ्या बाजूचं पण आपण स्टिच करून घेऊ. कॅनव्हास लावल्याने कडकपणा राहतो, फिनिशिंग छान येते, त्यासाठी आपण कॅनव्हास यूज केलेला आहे. हे पहा, आता आपण मधला भाग हा कट करून घेऊ. टाचण्या काढून घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे पाव इंचाचं थोडंसं ठेवून नॉच मारून घ्यायचा आणि बाकीचं सगळं कट करायचं मधला भाग आणि फोल्ड करून घ्यायचा आतल्या साईडला आणि स्टिच करायचं. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा तुम्हीही, बघा आवडल्यास. हे पहा, दोन्ही बाजूचं मी असंच पद्धतीने कट केलेलं आहे. आता नॉच मारून घेऊ आपण. हे पहा, आता फोल्ड करून आतल्या साईडला स्टिच करून घ्यायचं, वरनं दाबटीप द्यायचं डायरेक्ट, म्हणजे पॅक होऊन जातं, बाहेर दिसणार नाही भाग हा आतला. हे पहा, आता थोडंसं अंतर ठेवून दुसऱ्या दाबटीप देऊन एकदम पूर्ण पॅकच करून टाकू आपण ते. झालेलं आहे आपल्या ही डिझाईन बघा. आता खालच्या साईडचं पण आपण तसंच करू फोल्ड. अगदी पाच मिनिटात ही Sleeves तयार होते, जास्त वेळ न घेता सुंदर अशी डिझाईन ही तयार होते आणि दिसतेही खूप छान, एकदम मस्त. मी तुम्हाला स्टार्टिंगलाच दाखवलेलं आहे Sleeves किती सुंदर दिसत आहे ती.
तुम्हाला कसे माझे व्हिडिओ वाटतात ते नक्की सांगा कमेंट्स बॉक्सवर आणि लाईक करायला अजिबात विसरू नका, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन मी अशा सुंदर अशा स्लीवच्या डिझाईन किंवा ब्लाऊजच्या डिझाईन्स टाकेल ते तुम्हाला समजेल आणि तुम्ही पाहताल. हे पहा, झालेले आहे. किती सोपी आहे आणि किती फास्टमध्ये ही स्लीवची डिझाईन झालेली आहे आणि दिसतेही खूप छान. आता आपण आहे ना दोन्ही बाजूला त्या टोकांच्या इथं गोल्डन स्टोन किंवा बटन वगैरे लावून अटॅच करू शकतो. हे पहा कशी दिसते स्लीव्स, एकदम सुंदर अशी दिसते. हे पहा, मी गोल्डन मनी लावलेला आहे, तुम्ही बटनही लावू शकता, गोल्डन बटन वगैरे. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.